महाराज मंडळी बरेचसे लोक किशोरदाला खुणवत होते, आता असं करायचं नाही बरं, दिस is my order. आता तुम्ही गायक नाही, तुम्ही कोण आहे आता? कीर्तनकार. म्हणजे चालीच म्हणून असं नाहीये, चाली म्हणा पंढरपूरमध्ये, चाली म्हणायच्या आळंदीमध्ये, चाली म्हणा पंढरपूरमध्ये, पैठणमध्ये एखाद्या वारकऱ्याच्या कीर्तनाला, पण कोणाच्याही कीर्तनाला उठसूट <laughs> अजिबात साथ करा नाही. थांबलं पाहिजे ना कुठंतरी, आता तुम्ही थांबा ना, बरोबर आहे का नाही? आता कीर्तनकार झाले, काय नसतं महाराज, विश्वास ठेवला ना भरपूर आहे. आणि कीर्तनकार म्हणून पहिल्यांदा स्वीकारलं त्यांना महाराज, नाही तर गायकाला कीर्तनकार म्हणून स्वीकारत मरेपर्यंत त्यांच्या नावावर सिम्बॉल गायकाचाच असतो. पण तुमचं नशीब चांगलं आहे म्हणून किशोरदादा, सर्वच मंडळी आमचे तात्यासुद्धा कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. आज काय पखवाज वाजवला महाराज, जीव वाळून टाका वाटत होतं तुमच्या. वा वा वा. सगळेच आमचे गायक मंडळी, आमचे काय तात्याच ना, दोन दोन तात्या उपस्थिती महाराज आज, वा बरं तात्या काय प्रमाण म्हणलं, वा वा वा. आमचे संजू दादा आहेत, आमच्या दादांचं नाव काय? परमेश्वर दादा. आणि आपला खात्या पित्या घरचा बाबा कुठे? माऊली गेले का?
माऊली महाराज.
वा वा माऊली. आमचे कोल्हे महाराज आहेत. सर्वच मंडळी, सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. आमचे माधव बाबा सुद्धा आमच्या सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी, खूप फोन केले, सर्वांचीच इच्छा होती मी कीर्तन करावं. गणेश दादा सुद्धा, सर्वच महाराज मंडळी, सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. वाणीला पूर्ण विराम देतो. जाता जाता पुनश्च सर्व मंडळीला विनंती करतो, 14 तारखेला तुम्हाला यायचं नाही, यायचंच, चकारात्मक सांगतोय. झालेली सेवा भगवंताच्या चरणी. आई माझी, आता हे फक्त महिलांसाठी म्हणायचं, ते म्हणे त्यांची इच्छाच आहे, काय ना ते दररोजच आहे ना. मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार, तळप त्या उन्हात आणि रखरख त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार. म्हणून पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. आज आमच्या समवेत आम्हा सर्वच कीर्तनकार मंडळीवर बंधुवत प्रेम करणारे आमच्या चैतन्य साऊंड सिस्टीमचे मालक आमचे सोमनाथ दादा आबा सुद्धा कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. पुन्हा एकदा ज्यांनी गोड अशी माईक सिस्टीम लावली, विशेष आहे बरं मला, जेव्हापासून हा आंदोलन सुरू झालंय तेव्हापासून तर आजच्या तारखेपर्यंत आणि पुढं 24 तारखेपर्यंत ज्यांची माईक सिस्टीम आहे त्या दादांसाठी एकदा सर्वांनी काय करा, टाळी वाजवा महाराज. असंच जर सर्वांनी योगदान दिलं ना महाराज, तर निश्चित भविष्यात महाराष्ट्रात मराठी लोकांची क्रांती निर्माण झाल्याशिवाय राहणार. विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय बोलले.
वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही हा नाही विचारिला अधिकार आपुला.
क्षमा अपराध महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वराला पायापाशी करा क्षमा अपराध महाराज
ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम.
उठू नका, एक दोन मिनिटं करता. आपल्या गरजवंत मराठ्याचा लढा आणि त्या लढ्यामध्ये चालू असलेला आपला 40 दिवसीय कीर्तन महोत्सव आणि त्या कीर्तन महोत्सवातील सगळ्यांना अपेक्षा होती आणि सर्वांची इच्छा होती कधीतरी दादा तुम्ही यावं आणि या आरक्षणाच्या जागरामध्ये तुम्ही सुद्धा एक संत विचाराचा जागर या ठिकाणी करावा. एक दोन मिनिटं करता. आज त्या निमित्तातून तुम्ही आज तुमचा वेळेत वेळ काढून म्हणजे समाजाकरता तुम्ही आज वेळ दिला. समाज सदैव तुमच्या ऋणात राहणार आहे, कारण जो समाजाला वेळ देतो समाज त्याला डोक्यावर घेतो, हा आपला इतिहास आहे. म्हणून आदरणीय पूजनीय आवाजाचे जादूगार आमचे पुरुषोत्तम महाराज पाटील दादा यांनी या ठिकाणी येऊन गोड कीर्तनाची सेवा केली, त्याबद्दल त्यांच्या चरणारविंदी साष्टांग प्रणिपात करतो. अशीच उत्तरोत्तर प्रगती तुमची होत राहो ईश्वराच्या चरणी पुन्हा एकदा प्रार्थना आहे. आज तुमच्या येण्यानं खरंच या आरक्षणाला अजून वेगळी वाट या ठिकाणी निर्माण झालेली आहे, त्याबद्दल तुमच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. तुम्ही म्हणालात महाराज सध्या पाटलाची धाव आहे, मी वाक्य परवा दिवशीच बोलून गेलो, कारण हे सगळं वातावरण तुम्ही आज महाराष्ट्रामध्ये तयार केलेलं आहे, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आज या पवित्र कीर्तनाकरता प्रार्थनीय उपस्थिती ज्यांची आहे ते हरिभक्तीपरायण आदरणीय दिगंबर तात्या होंडे, हरिभक्तीपरायण आदरणीय संजय महाराज देवकर, हरिभक्तीपरायण आदरणीय ज्ञानेश्वर महाराज आवटे, हरिभक्तीपरायण आदरणीय किशोर महाराज दिवटे, हरिभक्तीपरायण आदरणीय गोवर्धन महाराज, हरिभक्तीपरायण प्रवीण महाराज खरात, हरिभक्तीपरायण आमचे गावचे माऊली महाराज, हरिभक्तीपरायण आमचे सुभाष आप्पा, हरिभक्तीपरायण परमेश्वर महाराज मते, हरिभक्तीपरायण रामेश्वर महाराज महाराजासोबत आलेले हरिभक्तीपरायण ज्यांनी गोड मृदंग वाजवला तात्या नरहरी तात्या निशळ, त्याचबरोबर हरिभक्तीपरायण एकनाथ महाराज पटाडे, हरिभक्तीपरायण काकासाहेब महाराज तळेकर, हरिभक्तीपरायण हरिदास महाराज सुळे, शेषराव अण्णा, त्यानंतर बोडके बापू आणि यानंतर सर्व वारकरी मंडळीला संत भोजन आदरणीय पुंजारामजी तारक यांच्याकडे संत भोजन आहे. आलेल्या सर्व मराठा समाज बांधवाला विनंती, आपण आता इथून गेल्यानंतर आपल्या सभास्थळी जावं आणि सभास्थळी काय एक अर्धी या तरुण बांधवाला विनंती की काही जर कामाची गरज असेल.